ज्या वेळेस एक सिंगल कोय असलेला आंबा जळाला त्याच वेळेस त्याच हंगामामध्ये दोन कोय असलेला, दोन असा डबल बाटा असलेला आंबा हा पण जळाला, असा तुमचा अनुभव आहे का मग?
आणि पाच कोळी त्याचे बनलेले पाच झाडं, पाच झाडाला जोडून बनलेलं एक झाड आणि त्या एक झाडाला वर ग्राफ्टिंग, तर एवढं करूनही.
हो, बरं बरं. तर थोडक्यामध्ये प्रॅक्टिकली आणि थेअरी हे दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि या गोष्टीचा संगम होईल असं साहजिकच कधी कधी असतं, कधी कधी नसतं. तर ह्या उदाहरणावर ते चांगल्या प्रकारे लक्षात येईल. हा जो आंबा आहे हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, त्याच्यानंतर त्याला येणारा हा तिसरा आंबा हा वेगळा आहे. एक दोन आणि त्याच्यानंतर ग्राफ्टिंग करून तिसरा बांधलेला आहे. कुठं कुठं त्यांनी असं सांगितलं की खाली तीन तीन चार चार लावले आणि नंतर वरती एक घेतलेला आहे. तरीही सिंगल जेव्हा जळाला त्या वेळ त्याच वेळेस हे दोन दोन तीन तीन वाले पण जळाले. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ होतो की प्रॅक्टिकली हे जितकं पाहावं तितकं खरं उतरलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सध्या थांबतो, धन्यवाद. राम राम.
राम राम.
राम. शेतकरी मित्रांनो राम राम. आपण बागेमध्ये आहोत, वीस वर्षापूर्वीची बाग आहे आणि डबल बाटा कोय लावल्याने काय फायदा होतो बरेच जण सांगतात, पण खरंच फायदा होतो का आपण शेतकऱ्यांना विचारू. त्यांचा आंबा या विषयामध्ये भरपूर काही अनुभव आहे. सतरा एकरची बाग त्यांच्याकडे होती आणि डबल बाटाचा अर्थ काय तर दोन कोई, दोन कोईपासून दोन झाडं तयार झाले आणि त्यानंतर त्यांनी इथं एकत्र आणलं आणि इथून समोर त्याचं हे गेलं. हे झाड तसं दिसतंय, हे झाड तसं दिसतंय. तर राम राम,
राम राम.
आपलं नाव एकदा सांगा.
मी संजय मोरे पाटील, माझं गाव आहे जाफराबाद तालुक्यामध्ये नळविरा, जिल्हा जालना.
आपण हा जो प्रयोग केलेला आहे हा प्रयोग बरेच जण आजही सांगतात की तुम्ही डबल बाटाच्या कोई लावा आणि डबल बाटाच्या कोई हे म्हणून चांगले बऱ्यापैकी महाग पण विकतात लोक. तर त्याचा फायदा तुमच्या बागेमध्ये झाडं बऱ्यापैकी जळलेले आहेत, बरोबर आहे, तर याचा फायदा काय होतो नेमका?
याचा फायदा काय होतो असं जर कधी तुम्ही मला विचारलं तर मला या पद्धतीच्या ग्राफ्टिंगचा कुठल्याही प्रकारचा फायदा झाला असं काही जाणवलं नाही. कारण जर कधी तसं असतं तर ही माझी सतरा एकरातली जी बाग आहे त्यामधले असे तुरळक झाडं कदाचित आपल्याला दिसले नसते. त्याचा फायदा जर कधी झाला असता तर सगळेच झाडं या ठिकाणी जगले असते. त्याच्यामुळे याचा काही फारसा फायदा झाला असं काही मला जाणवत नाही.
बरं, म्हणजे आपण सरळ सरळ सांगू शकतो की डबल बाटा लावून माझी बाग जास्त वर्ष टिकल किंवा मग पाणी कमी लागल हे असं काही शक्य नाही आहे, बरोबर?
हा प्रयोग करत असतानाच असं सांगण्यात आलं होतं की जर कधी आपण एका ठिकाणी चार कोळी पाच कोळी जर कधी लावल्या आणि त्याला वर एकत्रित चोड देऊन जर कधी त्याच्यावर ग्राफ्टिंग केली तर खालचे जे काही चार पाच खोडं आहेत तर त्या खोडापैकी एखाद्या खोडाला जर कधी काही इजा झाली तर दुसरं खोड त्या झाडाला तारू शकतं, तिसऱ्याला काही झालं तर आणखी दुसरं त्याला तारू शकतं. पण तसं काही प्रत्यक्षात घडल्याचं काही जाणवलं नाही.
म्हणजे ज्या वेळेस एक सिंगल कोय असलेला आंबा जळाला त्याच वेळेस त्याच हंगामामध्ये दोन कोय असलेला दोन असा डबल बाटा असलेला आंबा हा पण जळाला, असा तुमचा अनुभव आहे का मग?
हो, डबलच नाही, मी अगोदरही तुम्हाला सांगितलं की एका ठिकाणी पाच कोळी त्याचे बनलेले पाच झाडं, पाच झाडाला जोडून बनलेलं एक झाड आणि त्या एक झाडाला वर ग्राफ्टिंग, तर एवढं करूनही ही बाग वाचवण्यामध्ये आपल्याला फारसं यश आलं नाही.
हो, बर बर. तर थोडक्यामध्ये प्रॅक्टिकली आणि थेअरी हे दोन वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि या गोष्टीचा संगम होईल असं साहजिकच कधी कधी असतं, कधी कधी नसतं. तर ह्या उदाहरणावरती चांगल्या प्रकारे लक्षात येईल. हा जो आंबा आहे हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, त्याच्यानंतर त्याला येणारा हा तिसरा आंबा हा वेगळा आहे, एक दोन आणि त्याच्यानंतर ग्राफ्टिंग करून तिसरा बांधलेला आहे. कुठं कुठं त्यांनी असं सांगितलं की खाली तीन तीन चार चार लावले आणि नंतर वरती एक घेतलेला आहे. तरीही सिंगल जेव्हा जळाला त्या वेळ त्याच वेळेस हे दोन दोन तीन तीन वाले पण जळाले. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ होतो की प्रॅक्टिकली हे जितकं पाहावं तितकं खरं उतरलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सध्या थांबतो. धन्यवाद. राम राम.
राम राम.
राम.